नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मस्त अशी रानभाजी. ही आहे कोरडूची भाजी. ही भाजी फक्त पावसाळ्यातच भेटते. ही अशा पद्धतीची असते. हे पहा मंडळी. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी भाजी धुवून कट करून घेतली आहे ऑलरेडी. तर कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. ही भाजी दिसताना भरपूर दिसते, पण बनल्यानंतर खूप कमी होते. तेल छान गरम झालं की यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छानपैकी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी थोडासा लालसर गुलाबी झाला की आपण ह्यामध्ये ठेचून घेतलेलं लसूण आणि मिरची घालून घ्यायची आहे. तुम्ही इथे मिरच्या कटही करून घालू शकता, काही हरकत नाही. आता लसूण, मिरची आणि कांदा तिन्ही पुन्हा एकत्र करून छानपैकी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत भाजायचा आहे. हे अशा प्रकारचं. आता आपण इथे कट केलेली भाजी घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजी किती आहे, पण नंतर तिची शिजून किती होईल ते सुद्धा बघा. छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरच मिक्स करायची आहे, अजिबात गॅसची फ्लेम लो करायची नाही. एखाद मिनिटभर मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ अगदी थोडंसं घालायचं आहे, अर्धा चमचा, कारण भाजी शिजून कमी होणार आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्याने का होईल, त्याला छान असं त्याचं त्याला पाणी सुटेल आणि भाजी शिजण्यास मदत होईल. हे पहा मंडळी, भाजी शिजून किती झाली आहे, अजून कमी होईल. छान असं हाय फ्लेमवर भाजीचं पूर्ण पाणी आटेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने तर तयार झाली आहे मस्त आपली कोरडूची भाजी. आहे की नाही मस्त अशी छान अशी ज्वारीची किंवा बाजरीच्या भाकरीसोबत भाजी आणि त्यासोबत मिरची आणि कांदा तोही ठेचलेला अप्रतिम लागतो. आहे की नाही मस्त आणि झटपट सोपी रेसिपी. तर ह्या श्रावणात तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.